हा, तर इथं आहे आपल्या कामाचं. तर पहिला राशी भविष्य बघतोय आलो की. तर तर विषय झाला, आपल्याला फेसवॉशचं प्रमोशन आले. तर पतंग गावल्या आणि मांजा पण गावल्या, दोन्ही पण. चालू करे. जुन्या काळातली टोपी ही कशी दिसते मला कमेंट करून नक्की सांगा. तेव्हा तर मित्रांनो, कसं काय भाऊ, तुमचं स्वागत आहे का नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आपण आवरून चाललोय डायरेक्ट मिरजेमध्ये, कारण काय विषय झालाय की आपल्याला शूट आहे आणि विषय आज झालाय की आज आपल्याला रील एडिट करायचे आहेत. चार पाच, चार पाच आहेत आज. म्हणजे तुम्हाला सांगतो, 2-3 तास तर त्यात जाणार आहे. आणि त्यात आपल्याला दुपारी एक शूट आहे कपड्या दुकानाचं, तर तिकडे पण जायचं आहे. तर आणि संध्याकाळी जमलंच तर एक शूट आहे, जर तिथे गेलो तर जाणार आहे, नाही तर नाही. आणि एक आपला असा विषय आहे की फेसवॉशचा एक शूट करायचा आहे. दिवसभर शूटच असते, काय विषय नाही, तुम्हाला तर माहित आहे. तर भाऊ, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. चला, तर त्यांचा फोन आल्यावरती जाणार आहे, तोपर्यंत निखिल दुकानावरती थांबतोय, कारण निखिल आज घरात आहे. तर चला, आलोय आता निखिल दुकानावरती, क्रेझी कट. तर इथनं 5-10 मिनिट बसणार आणि मग आपल्याला शूटला जायचं आहे. चला. तर इथं आल्यावर पहिला एक काम करतोय, ते म्हणजे पेपर बघतोय. पेपर आणि पेपरवर काय माहिती बिहिती बघत नाही, फक्त दोन तीन माहिती बघतोय. मेन म्हणजे आपलं असते ते दाखवतो, थांबा तुम्हाला एकच मिनिट. न्यूज काय वाचून दाखवायला नको, जाऊ दे. मेन कामाचं बघूया पहिला. हा, तर इथं आहे आपल्या कामाचं. तर पहिला राशी भविष्य बघतोय आलो की. तर आपली हाय जे की चांगले असतात, हे पण सांगू नको.
जे की कधीच चांगली नसत्या.
तर आजची रास सांगतो माई. दिवसभर कार्यमग्न राहाल. ओके. नोकरीत नवे प्रकल्प तुमच्याकडे सोपवले जातील. नोकरी तर नाही आपल्याला. काहींना बदलची शक्यता आहे, म्हणजे बदल करण्याची शक्यता आहे आपल्यात करूया, परंतु ती तुमच्या प्रगतीस पोषक ठरेल. ओके. पगारवाढ आणि इतर लाभ मिळण्याची शक्यता आहे. पगार पगार आपल्याला नाही आहे.
मराठी अडकायलाच नाही इंग्लिश.
मी इंग्लिश आहे रे, मराठी मला येत नाही. इंग्लिश इंग्लिश मीडियममध्ये होतो. भेटीगाठी व स्नेहसंमेलनाचे प्रसंग घडतील. भेटीगाठी व स्नेहसंमेलन, भेटीगाठी का स्नेहसंमेलन म्हणजे काय?
भेटी घातली भाऊ द्याल तिकडं गाडीच.
स्नेहसंमेलन म्हणजे काय मला कमेंट करून सांगा जरा. स्नेहसंमेलन म्हणजे काय? एवढं मराठी प्रॉपर नाही आपण. तर हे पहिलं आलेलं मी इथं बघतोय, मग पुढचं काम असतंय. तर असा विषय मला कमेंट करून सांगा, कोणाकोणी रास काय काय, त्याच्यावर तुम्ही विश्वास ठेवताय की नाही मला कमेंट करून सांगा. चला. तर 1 वाजलाय आणि शूटला काय गेलो नाही. त्यांनी शूटला बोललेलं 12 वाजता. इथंच बसलो एडिटिंग करत. जाऊ दे आता, डायरेक्ट 4ला जातो. ह्याचा एक व्हिडिओ करायचा आहे, बॉक्स आहे, हा फेसवॉश आहे. तर चला घरला जाऊया आता, पहिले एडिट करूया. हां, त्याच्या आधी पहिला मला पैसे डिपॉझिट करायला जायचे आहेत. डोकं डोकं वाईट आहे निखिलचं. मला माझा आयडीचा नंबर माहित नाही, पण निखिलला त्याच्या आयडीचा नंबर माहित आहे, माझ्या आयडीचा नंबर. मिरचीतलं काम झाले सगळं आता. तर घरला आलो डायरेक्ट. आणि विषय कसा होता, आता बँकेत गेलतो आणि पिनच विसरलेलो. मग आणि घरात आले आणि पिन चेंज केलो थोडा, काय विषय नाही, डायरेक्ट ऑनलाईन पाठवून दिलो. काय आता बँकेत जायची गरज नाही, हे मगाशी माहीत होतं. तर आता आलोय घरात, जेवतो रस्ता, मग आराम करतो. आराम पण नाही, आधी एडिट करायचं मला रील.
हा.
तर तर विषय झाला, आपल्याला फेसवॉशचं प्रमोशन आले, त्याचं प्रमोशन करायला लावले.
तर फेसवॉशचा व्हिडिओ झालाय सगळा टोटल आणि विषय झालाय पतंग कटल्या. तर इथं आम्ही वडील चाललोय पहिला, तर पतंग कटल्या बघूया, पतंग गावल तर गावील, नाहीतर बघूया काय विषय आहे. तर चला जाऊया, वातावरण पण भारी झाले आणि पतंग कटल्या बघा तुम्हाला दाखवतो. पतंग पकडला इथं निखिलला बघा, गावल्या पतंग गावली, शेवटी गावली पतंग.
वारत नाही की.
आईला पकडला निखिल आईला.
धर गुंडा. गुंडा की हे गुंडा.
आईला.
काय तर.
तर निखिलनं पतंग पकडला आहे बारीक मध्ये. आईला गावल्या पण.
कार तेवढं अडकून बस.
तर पतंग गावल्या आणि मांजा पण गावल्या दोन्ही पण. चालू कर रे. पतंग दुकानामध्ये ठेवले आता मित्राच्या, म्हटलं आता कोण काय दिसना कशाला, तर आता दिसल्यावर मग द्यायचं. तर चला 65 आलोय. तुम्हाला तर माहिती आहे मी इथे दरवेळेस 65 खातोय, कारण ते 65 क्वालिटी मिळते. आणि 65 सांगितलं मला निखिल ना. तर कोण कोण 65 खायला लवर आहे मला कमेंट करून नक्की सांगा एकदा.
सॉस घे.
तर वड्डी फक्त मिरजेपासून 4 किलोमीटर आहे आणि आलोय आता इथं 2 किलोमीटर राहिले. चला.
हा विचारलं मग.
तर इथं आलोय आता, इथनं काय तर लेटर बिटर घ्यायचं निखिलचं, तर बघूया आता. चला. जुन्या काळातली टोपी आहे, कमेंट करून नक्की सांगा मला काही दिसायला जुन्या काळातली टोपी. चला. तर झाले सगळं मिरजेतलं शूट आणि डायरेक्ट टोपी उचलले. त्याला म्हटलं भावा भारी झाले टोपी गायब करतो, ते म्हटलं घेऊन जा, काय विषय नाही, नंतर आणून दे. फक्त व्हिडिओ करण्यासाठी टोपी घेतल्या. तर आता ह्याच्यावर एक व्हिडिओ करायला लागतोय. तर झाले आता काम सगळं इथलं, तर आता डायरेक्ट घराला चाललोय. चला.
साईडनं पडाव टॉर्च जरा. हो घसरते तिथनं रे, घसरते.
हे आलंय पकडायला आले बा हत्ती, त्यांनी पण हुशार आहेत की रे.
दुसरं काय काय
तर फायनली सगळं झालेलं आहे आणि तिघांची पण नांग तोडलेली आहेत.
कसला आहे बघ ना अंगा.
तर हे नांग कसला येऊ
हेच मध्ये चांगलं लागतं.
ए लय भारी लागते त्यातलं.
ते जरा तर.